नमस्कार शेतकरी मित्र हो, एक अतिशय महत्त्वाचे अपडेट घेऊन आपल्या समोर आलेला आहे आणि अपडेट आहे करोडो शेतकऱ्यांच्या खात्यात आता आठ हजार रुपये येणार आहे. ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. सरकारची मोठी घोषणा देखील असणार आहे. काय आहे ही सविस्तर न्यूज आपण पाहणार आहोत. तो तत्पूर्वी जर तुम्ही पहिल्यांदाच चॅनलवरती आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच नवनवीन अपडेट घेऊन आपण सातत्याने सरकारी योजना इन्फॉर्मेशन या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. चला तर पाहूया काय आहे हे आठ हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार, काय माहिती आहे याच्या डिटेल आपण पाहणार आहोत. तर आपल्याला माहितीच की लोकसभा निवडणुकीपूर्वी केंद्र सरकार दहा कोटींहून अधिक शेतकऱ्यांना मोठे गिफ्ट देण्याच्या मनस्थितीत आहे. हो, तर वास्तविक सरकार पी एम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता वाढवण्याचा विचार करत आहे. प्रत्येक शेतकऱ्याचा हप्ता सध्याचा सहा हजार रुपये आहे, तो आता सहा हजारवरून आठ हजार रुपये होणार आहे. तर काय आहे त्याचे डिटेल्स आपण बघणार आहोत. याशिवाय केंद्र सरकार पी एम गरीब कल्याण अन्न योजनाचा देखील ते कालावधी वाढवण्याच्या विचारात आहे, ते देखील यामध्ये आपण पाहणार आहोत. या दोन महत्त्वाच्या दोन गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पी एम किसान योजना आणि पी एम गरीब कल्याण अन्न योजनेचा हप्ता वाढवण्याबाबत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर सरकार फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार चोवीस दरम्यान पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता देखील जारी करणार आहे. अकाउंटमध्ये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करणार आहे. तर पंधरावा हप्ता केंद्र सरकारने गेल्या वर्षी पंधरा नोव्हेंबर म्हणजे दोन हजार तेवीस पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाठवला पाठवला होता. तर पी एम किसान योजनेअंतर्गत शेत दरवर्षी शेतकऱ्यांच्या खात्यात सहा हजार रुपये हे सरकारकडून केंद्र सरकारकडून ट्रान्सफर केले जातात. तर ही रक्कम प्रत्येकी दोन हजार रुपयांच्या तीन हप्त्यांमध्ये थेट त्या लाभार्थी शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये हे ट्रान्सफर केले जातात. त्या त्या लाभार्थ्यांमध्ये आयकरदात्यांचा समावेश नसतो, आयकर व्यतिरिक्त खात्यांच्या हे पैसे ट्रान्सफर केले जातात. तर केंद्र सरकार अंतरिम अर्थ आंतर अर्थसंकल्पात मोठी घोषणा करणार असल्याचे मानले जात आहे. जवळजवळ येथे निश्चितच आहे की तथापि अलीकडेच अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी एका निवेदनात म्हटले होते की एक फेब्रुवारीचा जो अर्थसंकल्प सादर केला जाईल त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी मोठे गिफ्ट हे दिले जाणार आहे. तर काय आहे गिफ्ट, काय असणार आहे गिफ्ट? हे म्हणजे सहा हजार रुपयाचं जे शेतकऱ्यांना जो हप्ता मिळतो, तीन हप्ते असे दोन दोन हजाराचे तीन हप्ते असे सहा हजार मिळतात. त्याच्याऐवजी आता इथून पुढं आठ हजार ते नऊ हजार रुपये हे अमाऊंट होण्याची खूप मोठी शक्यता आहे आणि ते आपले एक फेब्रुवारीलाच कळणार आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी सादर करण्यात येणाऱ्या या अर्थसंकल्पाकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लक्ष हे असणार आहे. तर आपल्याला माहितीच आहे की दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी केंद्र सरकारने पी एम किसान योजना सुरू केली होती. ही योजना डिसेंबर दोन हजार अठरापासून लागू करण्यात आली आहे. म्हणजेच गेल्या पाच वर्षापासून हप्त्यात कोणतीही वाढ झालेली नाही. शेतकऱ्यांची सर सरकारकडून ही अपेक्षा असल्याचे हेही एक मोठे कारण आहे. यामुळे या रकमेमध्ये भरघोस वाढ होण्याची शक्यता हे स्वतःच निर्मला सीतारामन यांनी देखील मा यापूर्वी आपल्या इनडायरेक्टली भाषणामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर हे असेच याच्याच बरोबर किंवा शेती शेतकरी कर्जमाफीच्या संदर्भातील कुठलीही अपडेट सर्वात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.